वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जालन्यात धनगर समाजाच्या मोर्चात प्रचंड जनसमुदाय, एकच नारा, एसटी प्रवर्गाचा समावेश करावे. जालन्यात धनगर समाजाचा महामोर्चा, प्रचंड धनगर बांधवांचा जनसमुदाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीत धनगरांना संवैधानिक एसटीचे आरक्षण देण्याचे वचन दिले होते. ते वचन पाळावे, अन्यथा सकल धनगर समाज बांधवांची माफी मागावी. 17 सप्टेंबर पासून उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी विराट मोर्चा काढण्यासाठी हा जनसमुदाय. त्याप्रसंगी भूषणसिंह राजे, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे, शशिकांत तरंगे, बाळासाहेब केसवे, अभिमन्यू खोतकर, दादासाहेब काळे आदी उपस्थित होते. दीपक बोराडे म्हणाले की शांततेत आंदोलन करा. 26 सप्टेंबर पासून प्रत्येक तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक दिवसासाठी करा, असे आवाहन धनगर समाज बांधवांना केले आहे. चला तर पाहूया जालन्यातील वटलेला धनगर समाज बांधव आणि त्यांच्या घोषणा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.